शाळेतील सगळीच मुलं म्हणजे पहिलीपासूनची चौथीपर्यंतची मुलं इंग्रजी पुस्तक फ्लुएंटली वाचू शकतात. शिवाय इंग्रजी जे ते वाचतायत ते अतिशय समजपूर्वक वाचू शकतात. म्हणजे इव्हन शिकवतानाच आपण त्यांना एखादा नवीन टॉपिक शिकवायचा आहे तर तो त्यांना अगोदर वाचायला सांगतो आपण, आणि जेणेकरून ते वाचून त्यातले एखादे जे शब्द त्यांना ओळखू येत नाहीत, माहिती नाहीत, अशा शब्दांना ते राऊंड करून ठेवतात. नंतर त्या शब्दांविषयी आपण त्यांना अर्थ आणि त्याचं स्पष्टीकरण सांगतो आणि मग वाक्याचा अर्थ टोटल मुलंच सांगतात.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भैरोबा सायकर वस्तीचे
त्यांचं राहील तेवढंच
दहाच मिनिटं फक्त दहा मिनिटं.
भोजनगृहाच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित असणारे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख राऊत साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नष्टे नाना यादव सर.
मॅपिंगच ना मग अडचण येईल. हो हो.
वास्तविक पाहता आज आपण भोजनगृहाचं जे उद्घाटन केलेलं आहे म्हणजे आहे त्या जागेचा उपयोग कसा करता येईल याबाबत आपली चर्चा झाली होती आणि त्यानुसार आपण हे नियोजन केलेलं आहे. तालुक्यामध्ये अशी क्वचित एखाद दुसरी शाळा असेल की ज्या ठिकाणी स्वतंत्र भोजनगृहाची व्यवस्था केलेली आहे. हे टोटल सत्तावन्न हजार रुपयाला काम पडले. शाळेचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे, म्हणजे भौतिक सुविधांबाबत वाढत आहे तसा गुणवत्तेच्या बाबतीमध्ये सुद्धा वाढत आहे.
आणि आम्हाला सरांनी प्रत्येक वेळेस एकदम सहकार्य चांगलं केलं आहे. प्रत्येक गोष्ट चांगली कशी होईल यासाठी त्यांनी आम्हाला त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यानुसार आमच्या वस्तीवरील सगळं तरुण मंडळ असे ते स- सगळे त्यांना सहकार्य करतात. आणि असंच पुढेही जरी नवीन शिक्षक आले तरी त्यांना आम्ही असंच सहकार्य करू किंवा शाळा आमचीच आहे, मुलं आमचीच शिकणार आहेत. त्यासाठी आणखीन जे काय सर म्हणतील, पुढचे येणारे नवीन जे असतील ते जरी म्हणले वा असं करायचं तरी त्याला आम्ही सर्वजण प्रतिसाद देऊ.
जी जागा आहे जागेचा सदुपयोग करणं आहे की नाही? आपण अनेक ठिकाणी बघतो तर शाळेच्या जागेमध्ये अतिक्रमण होत असतं, पण आज आपल्या या दोन वर्ग खोल्यांच्या मध्ये एक ही जी संकल्पना आहे ती संकल्पना सुद्धा मांडणं हे एक ज्याला आपण काय म्हणतो त्याच्यामध्ये ते ते गुण पाहिजे की इथं काय करता येईल आपल्याला. आणि कल्पकता आहे, सरांची कल्पकता आहे. आणि इथंच नाही तर आता ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही बघितलं, त्यांनी चांगल्या प्रकारे कल्पकतेने शाळेच्या ऑफिसचे एक आणखी एक भिंत जोडून मग तिथं एक पॅसेज तयार केला. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की कल्पकता असणारा माणूस आपल्याकडे आल्यानंतर त्या माणसाला साथ देणारे जर पालक असले तर निश्चितच त्या शाळेचा विकास झाल्याशिवाय राहत नाही.